पाऊस पडायला सुरुवात झाली, हिरवगार वातावरण झालं, धरणं भरायला लागली की तुमची माझी आपली पावलं आपोआप हे धरणाच्या बॅकवॉटरला वळतात, धबधब्याकडे वळतात, वरून पाणी सोडलं जातं किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये उंचावरून खोल दऱ्याखोऱ्यातून पाण्याचा जो त्या ठिकाणी प्रवाह येतो तो ज्या ठिकाणी पडतो आणि त्या धबधब्याच्या ठिकाणी भिजावं वाटतं, मन हलकं करावं वाटतं, ताणतणावातून त्या ठिकाणी स्वतःला रिलॅक्स करावं वाटतं. पण आम्ही जीव धोक्यात घालतो, कारण आम्ही जाताना आईवडिलांना, मुलाबाळांना, बायको लेकरांना सगळ्यांना घेऊन जातो. आम्ही काळजी करत नाही, आम्ही तमा नाही बाळगत तिथं पाण्याच्या आतमध्ये किती जायचं असतं. काल परवा भुशी डॅममध्ये पाच जण त्या ठिकाणी खाली वाहून गेले, विनाकारण पाण्यामध्ये घुसले आणि दगडावर बसले. हे फोटो काढण्याच्या नादामध्ये, रील काढण्याच्या नादामध्ये, बघा आम्ही कसं पाणीमध्ये शिरलोय हे दाखवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्रामध्ये मागच्या चार पाच दिवसामध्ये कमीत कमी दोन डझन माणसं फक्त वाहून गेली आणि मृत्युमुखी पावली. तुम्ही कुठल्याही धरण क्षेत्रामध्ये जा, कुठल्याही त्या ठिकाणी धबधब्याजवळ जा, जर पाण्याचा अंदाज तुम्हाला आला नाही तर मग मरायला तिथं जायचं का? म्हणजे काल तर त्या भुशी डॅमच्या तिथं असंख्य अजून, म्हणजे तुम्ही लोणावळ्यातली मी घटना सांगतोय, मी अजून बऱ्याच अशा घटना आहेत. मग तुम्ही पानशेतला जा, खडकवासलेला जा, वरसगावला जा, तिकडं ताम्हिणी घाटामध्ये जा, जिथं जिथं मोठे मोठे धबधबे आणि पाण्याचा अंदाज येणार नाही तिथं आतमध्ये घुसायची काय गरज आहे? बघा ना, त्या लोणावळ्याच्या त्या डॅममध्ये कारण नसताना हकनाक जीव गेले. बर, जे लांबून पाहणारे असतात, जे वाहून जाणारे असतात, त्यांच्याकडं एक तर बघत बसतात, नाही तर मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतात. त्यांना वाचवण्याची किंवा त्यांचा जीव वाचावा यासाठी कुणीही प्रयत्न करत नाही. म्हणजे दुर्दैवी घटना किती कानावर पडल्या पाहिजेत. काल परवा तर एक चांगला बॉडीगार्ड असणारा माणूस, जो क्रीडा क्षेत्रामध्ये चांगला म्हणजे तरबेज असणारा माणूस विनाकारण एका धबधब्याच्या जवळ गेला, डॅमच्या तिथल्या प ठिकाणी विनाकारण कोणीतरी कुणाला तरी उचकवतंय, कोणीतरी कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय. जर आपल्याला पोहायला येत नसेल आणि पाण्याचा फ्लो भयानक असेल तर तिथं अतिशानपणा कशाला करायचा? आणि अतिशानपणा जीव जाईपर्यंत जर बेतत असेल तर मग या सगळ्याला कोण जबाबदार आहे? या सगळ्याला जबाबदार हे स्वतः तुम्ही आम्ही असतो. म्हणजे किती पाण्यामध्ये घुसावं, किती पाण्यामध्ये जावं, किती पाण्यामध्ये शिरावं, आपण आपल्या स्वतःची, आपण आपल्या परिवाराची, इतर गोष्टीची काळजी घेणार आहोत की नाही? म्हणजे राज्य सरकारने काय फक्त ते हे सगळं बाहेर काढायचं किंवा त्यांना संरक्षण द्यायचं एवढंच काम आहे का? आज दररोज प्रत्येक घटना कानावर पडून मन अक्षरशः उद्विग्न होतं. काल परवा लोणावळ्यातली जी घटना आहे, काल परवा जी भुशी डॅमच्या तिथं घडलेली घटना आहे, लहान दोन मुलं, एक लहान मुलगी आणि हे मोठे चार जण, नवरा बायको आणि अजून एक दोघ जण होते, पाण्याच्या मध्यभागी होते. फोटो तुम्ही पाहताच आहे. आणि अचानक नाही सहन झालं, दगडावर कशाला जायचं, आतमध्ये शहाणपणा. बरं, त्या लहान बाळाने काय केलं? लहान त्या म्हणजे छोट्या बाळाला सुद्धा आतमध्ये घेऊन गेला. तुम्ही तर गेलाच गेला, पण त्या बाळाचा सुद्धा प्राण घेऊन गेला. म्हणजे एका झटक्यामध्ये अख्खं कुटुंब जागेवर उद्ध्वस्त होऊन जातं. काय करायचं त्या पाण्याचं, काय करायचं निसर्गाचं? तुमचा जीव जर गेला तर त्या निसर्गाचा आनंद कुणी घ्यायचा? बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बोर्ड लावलेले असतात, संबंधित ती ग्रामपंचायत त्या ठिकाणी निर्बंध करते की तुम्ही आतमध्ये शिरू नका. बऱ्याच समुद्राच्या ठिकाणी सुद्धा बरेच जण जातात, सरकार त्या ठिकाणी अध्यादेश काढतं, तिथली ग्रामपंचायत, नगर परिषद जे कोणी असेल, प्रशासन किंवा संबंधित जिल्ह्याचा कलेक्टर स्पष्ट आदेश काढतात की पाण्याच्या आतमध्ये जास्त खोलीमध्ये शिरू नका, काळजी घ्या, पाण्याचा जर प्रवाह जास्त असेल तर तुम्ही लांबच थांबा, जेवढा काही आनंद लुटायचा आहे तो साईडला बाजूला थांबूनच लुटा, नाही आम्ही आतमध्ये घुसतो.
अहो एकाच कुटुंबातले परवा मुलं त्या ठिकाणी फिरायला गेली आणि मुलं बुडाली, जागेवर चार मुलं मृत्युमुखी पावली. कुठल्या ठिकाणचं आणि कुठलं नाव घेण्यापेक्षा कोकणामध्ये जे फिरायला जातात, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये जे फिरायला जातात, धबधब्याच्या जवळ जे जातात, डॅमच्या बॅ म्हणजे बॅकवॉटरला किंवा डॅमचा जिथून प्रवाह सोडलेला असतो नदीच्या कडेला अंदाजच येत नाही हो कुठं. धबधब्याखाली तर शंभर टक्के त्या ठिकाणी घात ठरलेलाच आहे. मग स्वतःचे प्राण त्या ठिकाणी धोक्यात घालून कसलं निसर्ग पर्यटन करता? तुम्ही जिवंत नसाल तर त्या निसर्गाला काय करायचंय? तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ पाहिलीच, कशा पद्धतीनं ते कुटुंब वाहत जाते. अत्यंत दुर्दैवी अवस्था असते. याच्यातून वाचलं पाहिजे. तुम्हाला कुणीही वाचवायला येणार नाही. एखादी दुर्घटना रस्त्यावर घडू द्या किंवा एखादी दुर्घटना कुठं डोंगर दऱ्यामध्ये घुसू द्या, आसपास माणसं असतील पण ती फक्त बगे असतील. बग्यांवर विश्वास ठेवू नका. बघणारे फक्त तुम्ही कसा मरताय, कसे वाहून जाताय, कसा तुमचा जीव जातोय याकडेच ते पाहतात. किंवा तुम्ही मरत असतानाचे किंवा तुम्हाला जर कुणी मारत जरी असलं तरी त्याचं फक्त फोटो शूट केलं जातं. आणि कधी कधी तर वाचवायला जाणारे सुद्धा मरतात. हा कानावर पडणारी घटना आहे. सध्या बरेच असे चित्रविचित्र अपघात घडतायत, मग ते हायवेवर घडतायत, अचानक अपघात घडतायत, कुटुंबातले चार पाच जण जागेवर मृत्युमुखी पावतात. ह्या दुर्द म्हणजे दुर्दैवी घटनेपासून खरं तर प्रत्येकाने लांब राहिलं पाहिजे अशी मनातून इच्छा आहे. शत्रूचं सुद्धा वाईट झालं नाही पाहिजे, कारण त्याला सुद्धा जीव असतो. तो ठीक आहे, तो वाईट वागेल किंवा कसाही वागेल, अनोळखी माणसाचं सुद्धा वाईट झालं नाही पाहिजे. ठीक आहे, आपला परिचय नसेल किंवा काय नसेल, पण त्याचा जीव सुद्धा फार महत्वाचा आहे. म्हणून स्वतःकडे लक्ष द्या. जास्त आतताईपणा करून पाण्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न जे कोणी टवाळखोर करत असतील त्यांना वेळीच आवरा, अन्यथा त्यांना कठोर शासन होईल किंवा तिथून त्या सगळ्यांना हकलून देता येईल याची काळजी घ्या. परंतु अतिउत्साहामध्ये स्वतःचा प्राण देऊन किंवा स्वतःचा प्राण विनाकारण घालून काहीही मिळत नाही. बाकी जनता जनार्दन आपण सुज्ञ आहात, काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.